मुख्यमंत्री Devendra Fadnaवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महानिर्मिती कंपनीच्या औष्णिक विद्युत निर्मिती केंद्रातल्या राखेच्या वापराबद्दलचं धोरण निश्चित करण्यात आलं. मुंबई आणि डेपो वडाळा ते गेटवे ऑफ इंडिया या मेट्रो मार्गिका क्रमांक 11 प्रकल्पाला मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. त्यासाठी 23,487 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्याशिवाय ठाणे वर्तुळाकार मेट्रो, पुण्यातली मेट्रो मार्गिका 2, मार्गिका 4 तसंच नागपूर मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्यासाठी कर्ज घेण्यास मंजुरी देण्यात आली. पुणे मेट्रोवरच्या बालाजीनगर आणि बिबवेवाडी या दोन नवीन स्थानकांना मंजुरी देण्यात आली. मुंबई नागरी परिवहन प्रकल्प म्हणजेच MUTPच्या तिसऱ्या टप्प्याअंतर्गत लोकल गाड्यांच्या खरेदीसाठी राज्य शासनातर्फे 50% आर्थिक सहभागाला मंजुरी देण्यात आली. त्याशिवाय पुणे आणि लोणावळा लोकलच्या तिसऱ्या तसंच चौथ्या मार्गिकेसाठी आर्थिक तरतूद करण्यासही मंजुरी देण्यात आली. ठाणे ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळादरम्यान उन्नत मार्ग, नवीन नागपूर अंतर्गत आंतरराष्ट्रीय व्यापार आणि वित्तीय केंद्र विकसित करणं, नागपूर शहराभोवती बाह्य वळण रस्ता अशा विकास प्रकल्पांना मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. संजय गांधी निराधार श्रावणबाळ योजनेतल्या दिव्यांगांच्या अर्थसहाय्यात 1000 रुपयांची वाढ करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला.